शिवचरण दूध पितो ना, तर त्याच्यासाठी मी हे औषध आणलं आहे. डॉक्टरांनी सांगितलं मला हे लावायला. त्याला काहीही दिलं तरी तो पितो बाबा, काय खरं नाही ते. चिकन दिसायला तर खूप टेस्टी दिसतंय, पण आता नेमकी चव कशी आहे ती आपल्याला जेवल्यानंतर. मी मध्यंतरी एक ग्राम गोल्डचे ज्या काही ज्वेलरी वेअर केल्या होत्या, बऱ्याच जणांनी विचारलं होतं की ताई ते तू कुठून घेतेस, तुझं सोन्याचं आहे का काय आहे, सांगशील काय, किंवा कुठल्या शॉपमधून घेतलं. तर मी ना आज या व्हिडिओच्या शेवटीला तुम्हाला त्यांची ना डिटेल्स देते आहे, ते तुम्ही नक्की बघा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण शेअर करेल आणि माझं नाव पण सांगू शकताय की म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ बघून आलाय किंवा मला त्यात काही एक फायदा नाही आहे, पण एक रेफरन्स म्हणून तुम्ही फोटोचा स्क्रीनशॉट म्हणजे व्हिडिओमधून स्क्रीनशॉट काढून त्यांना ते दाखवू शकता. तर छानपैकी सकाळी आज हे नाश्त्याला होतं मस्त. आणि हा जो तवा बघता ना तुम्ही, तो इंडस व्हॅलीचा तवा आहे, तो डोसा पॅन आहे ॲक्च्युली, पण मी त्याला आता चपातीसाठी वापरते. तर छान असे सकाळी उठून चार चपात्या करून घेतल्या, तीन करायच्या नसत्या म्हणून. एकदम जाड खरपूस अशा तुपात भाजून घेतला. एकीकडे चहा ठेवला होता, तो चहा फक्त माझ्यापुरताच होता. आणि चहा पिणं खरंच मला बंद करायला पाहिजे. मला कळतंय की माझ्या झोप न झाल्यामुळे खूप चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे यायला लागलेत, पण कंट्रोल करेल मी नक्कीच. काल दुकानात गेले होते, खरं तर इडलीचा बेत होता आज पुन्हा, कारण सुट्टी म्हटल्यानंतर इडली किंवा उत्तप्पा असं काहीतरी असते, पण म्हटलं नाही, आपण आज करूया नटेलाचं चॉकलेट रोल. खरं सांगू का तर सचिन कधीच अलाव करत नव्हता हे खायला. म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही डीमार्टला गेलो आणि घ्यायचं म्हटलं तर तो कधीच नव्हता अलाव करत. तो म्हणे की यामध्ये पाम ऑइल असतंय, नको खात जाऊ, चांगलं नसतंय. पण मला खूप दिवसापासून क्रेविंग होती ह्याची खायची आणि खरंच ती आज पूर्ण झाली. ह्याच्यानंतर आणेल का नाही आणेल माहिती नाही, पण जेव्हा तो हा व्हिडिओ बघेल, बे तो काय मोठे व्हिडिओ बघत नाही माझे, पण जेव्हा रील बघेल तेव्हा त्याला कळेल की त्याचं ना ऐकून फायनली आज मी ते खाल्लं आणि मुलांना पण खाऊ घातलं, पण ते खरंच यमी होतं बरं का. मग घरातलं थोडंफार आवरलं आणि दुकानात गेले, कारण आज चिकन करायचं होतं. तर ही जी पॅन्ट आहे ना ती मी मेशोवरनं मागवली होती, अंडर थ्री हंड्रेडच आहे, पण क्वालिटी खूप छान.
तर मंडळी मी आता काय केलं, मिक्सरमध्ये कांदा, लसूण, अद्रक आणि टमाटर हे सगळं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे ना हा सुहानाचा चिकन ग्रेव्ही मिक्स मसाला आहे. ॲक्च्युली मी हा पूर्णच टाकणार नाही आहे, कारण मी काळा मसाला आणि कोल्हापुरी मसाला पण टाकणार आहे, पण नेमकी टेस्ट कशी लागते आपण ते बघूया. तर मी विचार करत होते की ह्यामध्ये बनवायचं, पण मग ते खूप तामझाम आहे, एकटीसाठी एवढं करायला नको वाटते, म्हणून साध्या कढाईमध्येच करणार आहे.
मी तुला हे पण देणार.
पावशेर पावशेर चिकन आणलाय, ते मी धुवून घेते एकदा.
ह्या हे ना अर्धा किलो चिकनसाठी सफिशियंट आहे आणि ह्याची किंमत माहिती किती आहे, फक्त पन्नास रुपये. तर माझ्याकडे पावशेरच चिकन आहे म्हणून मी काय करणार आहे, अर्धाच मसाला यूज करेल, पण मी अर्ध्यापेक्षा पण अर्धा यूज करणार आहे. यामध्ये हे असं पॅकेट येतं आणि मी चिकन फर्स्ट टाइम करणार आहे, मी पनीर ह्या आधी केला आहे, तर बघूया कसं बनतंय म्हणून अर्ध यातला मसाला यूज करते. तरी मला वाटते जसा आपला घरचा मसाला असतो ना कोल्हापुरी टाईपचा, तसंच काहीतरी आहे हे. तर मी मागच्या वेळी चिकन केलं होतं बघा, वाटण आणलं होतं रेडीमेड, तशाच प्रकारे, पण यामध्ये बहुतेक मसाले पण आहे. यात आपण पाणी मिक्स करून घेऊया जरासं. एक अर्धा कप पाणी टाकते हे बघा, आणि नॉर्मली आपला मसाला कसा असतोय तसा मी याला मिक्स करून घेतलेला आहे पाणी टाकून. वास तर छान आहे. बघ, तेल तर छान तापलंय, त्यामध्ये मी जे हे वाटण तयार केलं होतं ना ते टाकून घेते. वाटणामध्ये मी कापताना नाही आलं, पण इथे फोडणी देताना कांद्याचं पाणी येतंय डोळ्यात. काय झालं? काय देऊ, चपाती देऊ तुला? ये चपाती खाय.
काय झालं, मी माझ्यासाठी तिखट घेऊन आले होते आणि शिवच्यासाठी नॉर्मल वाले घेऊन आले होते.
हा, तुला माहिती ना तू तिखट भयानक खातो यार.
मग काय झालं, मी मी तिखट खात होते ना तेव्हा त्यांनी अं, त्यांनी अर्ध संपलं होतं.
तर आम्ही थोडासा काळा मसाला टाकतोय, जास्त नाही, थोडासा माझा घरगुती मसाला जो आजी सासूने दिलाय करून, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला ज्याची काही फार गरज नाही आहे पण तरी टाकलाय. आता मी कन्फ्यूज आहे की हे किती टाकू, कारण आपण ऑलरेडी भरपूर मसाले टाकलेत, तरी आपण टाकूया. आणि आता हे छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ.
चपाती आहे का? आ?
करते का
कुत्र्याला द्यायचं इथे.
नाही करावं लागेल.
फक्त.
तर भाजीचा टेक्स्चर तर अजून बनण्याच्या आधीच खूप छान झालाय. मला वाटतंय की खरंच खूप जास्त तामझाम करायची गरज नाहीये. आपल्याला कसं सवय असते ना खूप सारे मसाले टाकायचे, त्यामुळे आपण टाकू शकतोय, पण अगदीच गरज नाहीये. जर तुम्हाला खूपच कंटाळा आला असेल तर तुम्ही नुसतं सुहानाचा मसाला पण टाकू शकताय.
तुम्ही पाहू शकताय ग्रेव्ही खूप छान झाली आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया आणि ह्या चिकनला छान पाणी सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. पाणी नाही, या या चिकनमधलं पाणी सगळं नॉर्मल होईपर्यंत आपण छान याला फ्राय करूया आणि नंतर आपण पाणी टाकूया. म्हणजे ऑलमोस्ट ट्वेंटी पर्सेंट कुक झाल्यानंतर पाणी टाकूया, आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं. बघा छान असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे आणि चिकन पण आपलं ट्वेंटी पर्सेंट कुक झालंय, एकदम रेस्टॉरंट स्टाईल झालंय. बट मला थोडंसं हे पातळ हवंय, तर मी यामध्ये आता गरम उकळतेलं पाणी टाकणार आहे, जेणेकरून आपली चव पण मेंटेन राहील. आणि बस एवढंच आहे, जास्त नको. आणि तरी पण छान येते. मला कट आलेली भाजी खूप जास्त आवडते, भाताबरोबर खायला खूप टेस्टी लागते. आता याला शिजून घेईल मी. मस्त वाटतंय ना.
मी डिसअपॉइंटच आहे. भाजी कशी होईल काय होईल मला काही एवढी खात्री नाही आहे, म्हणून मी काय एक्सायटेड पण नव्हते एवढी. वैशूला खूप दिवसाचं चिकन खायचं होतं, तर म्हटलं ठीक आहे करूया म्हणून दुपारीच केलं, म्हणजे दुपारी खायचं आणि संध्याकाळी पण तेच खायचं. तर हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा संध्याकाळ झालेली असेल. तर म्हटलं आजच वे व्हिडिओ पोस्ट करावं, पुन्हा सोमवारी जर नॉनव्हेजचा व्हिडिओ टाकला की मग तुम्हाला पण वाईट वाटतं आणि मग कमेंट पण येतात, गैरसमज पण होतं की ताई सोमवार आहे आणि असं तसं, तर मी पण समजू शकते.
तर मंडळी चिकन तर छान झालेलं आहे, पण खाल्ल्यानंतर ॲक्च्युली चव कळेल की आपण रेग्युलर बनवतो ते छान लागतं का हे छान लागतं. तर ह्याचा रिव्ह्यू आपण लवकरच देऊ. अगदी दहा मिनिटात गरमागरम चपात्या करून घेते, मस्त गरमागरम चपात्या करून घेते. चिकन दिसायला तर छान दिसतंय, नो डाऊट. चिकन दिसायला तर खूप टेस्टी दिसतंय, पण आता नेमकी चव कशी आहे ती आपल्याला जेवल्यानंतरच कळेल. मी तुम्हाला कळवते.
माझी मम्मी जेव्हा किचनमध्ये स्वयंपाक करायची ना तेव्हा मी पण अशीच तिच्या बाजूला उभी राहायचे, पण आजपर्यंत म्हणजे कधीच मम्मीला कुठलीच रेसिपी विचारली नाही. म्हणजे याचं मला खूप भारी वाटतं, सगळं काही बघून शिकले. आणि बाकीचं राहिलेलं आता हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे म्हटल्यानंतर बेसिक ग्रेव्ही वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकच यायला लागल्या. म्हणून कधी मम्मीला कॉल करून हे कसं करायचं ते कसं करायचं कधी गरजच नाही पडली.
तर मंडळी काय झालं माहिती आहे का, शिवचरण दूध पितो ना, तर त्याच्यासाठी मी हे औषध आणलंय. डॉक्टरांनी सांगितलं मला हे लावायला. त्याला काही दिलं तरी तो पितो बाबा, काय खरं नाही ते. मग ते बोलले की बाळाला सेफ आहे, काही काळजी करू नका, नेल पॉलिशसारखं आहे आणि तीन दिवस राहते ते कडू. तर आता ट्राय करूया, बघूया काय होतंय. तर माझा अनुभव सांग. अरे तो केवढा मोठा झाला आहे आणि माझ्या शरीरात काहीच राहत नाही आहे, त्याला देते. तुम्ही सगळे म्हणतात की ताई तू बारीक झाली आहेस, काय झालं तुला, टेन्शन आहे काय? टेन्शन तर तसं काय नाही आहे मला, पण काम पण भरपूर असतंय. आता वाटतंय की वजन वाढवावं. वजन वाढवावं म्हणजे काय, असं काही करावं लागत नाही मला, फक्त खाणंपिणं व्यवस्थित. आणि हे बघा लेयर्स किती छान आलेत. खाणंपिणं व्यवस्थित ठेवलं आणि काळजी घेतली जरा, ड्रायफ्रूट्स वगैरे व्यवस्थित खाल्ले वेळोवेळी तर होतं. छान चपाती झाली आहे.
मागच्या वेळी जेव्हा मी पुण्यात असं आयतं वाटण आणून जेव्हा जेवण बनवलं होतं ना, तर तेव्हा खूप भारी वाटलं. कदाचित सचिन आणि आम्ही सगळे एकत्र होतो म्हणून. आज जेवणाला चव मला कळतच नव्हती, पण वैशू म्हटली की आई खूप छान झालं आहे, तिला खूप आवडलं. मला म्हणजे माझं वजन कमी व्हायचं कारण तुम्हाला खरं सांगू का, एक तर घरात कामं पण खूप आहे, दुसरी गोष्ट म्हणजे मला ना नाही जेवण जात, मला सोबतीला पाहिजे, सचिन तरी पाहिजे असं वाटतं, तर काय करणार.
काय काय लागलं तिथे? अरे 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 अरे, ए बघ बाहेर. बाबू, तो पण तिथं तिथंच होता. आहे आहे तिथे.
आवडते बाळा तुला?
आता आता सीट बाहेर आहे ना आई, सीट बाहेर आहे ना, आता काही लोड नाही. आता आता एकदम.
तर मंडळी मला ना ह्या मंगळसूत्र म्हणजे जो लॉंग गंठण आहे ना माझं, तर त्याच्याबद्दल खूप कमेंट आले होते, तर मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देते. हे ना शॉप आहे छत्रपती संभाजीनगर माझ्या माहेरी, पूजा ज्वेलर्स म्हणून, त्यांच्याकडे खूप उत्तम उत्तम ज्वेलरी आहेत. माझं जे गंठण आहे ना तर त्याच्यामध्ये दोन क्वालिटी होते, एक प्रीमियम होतं आणि एक दीड हजारवालं होतं. तर मी ना प्रीमियमवालं घेतलं होतं तीन हजारचं. तर आता हे पण क्वालिटीवाले आहे, खूप छान आहे. तर त्यांनी हे फोटोज मला पाठवले, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांच्यावर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही फोटोज मागून मागवू शकता.